मिरजेत पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे जगतगुरु संत तुकाराम महाराज समाज गौरव पुरस्कार जाहीर. सव्वीस जानेवारी दिनानिमित्त पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन, सर्वांनी उपस्थित राहावे, जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांचे आवाहन. मिरज प्रतिनिधी. पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान सन्मान सोहळा व जगतगुरु संत तुकाराम महाराज सन दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय समाज गौरव पुरस्कार प्रदान केला जातो. विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. आज याची माहिती देण्यासाठी जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. सत्कार मूर्तींना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात येणार असून सदर पुरस्काराचे तेरावे वर्ष आहे, अशी माहिती पीपल्स रिपब्लिकन पार्टी SANGLI जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून पी आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्यक्रमाचे उद्घाटक SANGLI जिल्हा पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष पी आर पीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, सन्माननीय उपस्थिती हरिभक्तपरायण प्रशांत महाराज गोरे, संत तुकारामांचे अकरावे वंशज देहू संस्थान, तर प्रमुख उपस्थिती जनसुराज्य शक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष समीतदा कदम, SANGLI मिरज कुपवाड माजी नगरसेवक गणेश माळी तसेच डॉक्टर विनोद परमशेट्टी सर सदर कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रम हा रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल मिरज रेल्वे स्टेशनजवळ होणार आहे. तरी सदर कार्यक्रमास हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहण्याचे आवाहन महेंद्र गाडे यांनी केले. यावेळी युसुफ शेख, बकक्ष बेपारी, अरविंद कांबळे, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, गंगाप्पा शेट्टी, मेहबूब शेख, अकबर सय्यद, अरविंद माने, अबिद शेख, सागर खाडे, इस्माईल शेख, सुलतान मुश्रीफ, प्रकाश कांबळे इत्यादी पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले आहे.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी SANGLI जिल्हा यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त गेले बारा वर्षापासून वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावे समाजगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदाच्या या वर्षी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाने पुरस्कार दिला जाणार आहे. विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार दिला जाणार आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर, तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, सन्माननीय उपस्थित म्हणून संत तुकाराम महाराज अकराशे वंशज प्रशांत मोरे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जनस्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, भारतीय जनता पार्टीचे SANGLI जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, आर पी आठवले गटाचे युवक अध्यक्ष श्वेतभैया कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, तर डॉक्टर विनोद परमशेट्टी सर हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार आहेत. तरी हा कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल, मिरज रेल्वे स्टेशनजवळ या ठिकाणी होणार आहे. तरी या कार्यक्रमा सं कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील नागरिकांनी हजर राहावे असे आवाहन मी जिल्हाध्यक्ष या नात्याने करीत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.